नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संतांच्या भूमीमध्ये असणारी जी परंपरा आहे ती आजही चालू आहे. देगलूरपासून ते तिरुपतीपर्यंत बालाजी झेंडा हा अविरतपणे गेल्या अनेक दशकापासून हे चालू आहे. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
हा? मी हेमंत संगोई, बालाजी झेंड्याचा पुजारी. हा पारंपरिक पुजारी. ही प्रथा जवळजवळ अडीचशे वर्षापासून चालू आहे. देगलूरची ही प्रथम पदयात्रा आहे. ही देगलूर ते तिरुपती म्हणजे आमचे आजोबा वगैरे ते त्या काळात पायीच जात होते आणि हे लोकांनी, भक्तांनी त्यांना तिथं काहीतरी द्यावं ह्या इच्छेनं आम्हाला मुडूप म्हणजे कानगी देत होते, त्याला मुडूप असं म्हणतात. ते आम्ही तिथं पोहोचत करत होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला मान होता आणि त्या ठिकाणून आम्हाला एक ध्वज मिळालेला होता. अडीचशे वर्षापूर्वीची तीन साडेतीन फुटाची काठी असते, त्याला झेंडा म्हणतात. श्रावण कृष्ण दशमीला आम्ही त्याची स्थापना करतो, त्या ठिकाणी अन्नदान करतो. बरेचसे भाविक भक्त त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात. ही विश्वासचा आगाढ श्रद्धा या बालाजीवर आहे सर्व भक्तांची. ती परंपरा आजपर्यंत तुमच्या सहकार्यानं, सगळं देगलूरवासीच्या सहकार्यानं आजपर्यंत नितांत ही सेवा चालू आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या परंपरेला देगलूरकरांनी आणि जे काही या बालाजी झेंड्याचे जे काही आयोजक आहेत या सर्वांच्या माध्यमातून ही परंपरा अविरतपणे चालू आहे. यावर्षी सुद्धा ही परंपरा आज सुरू होते, काय सांगाल याबद्दल?
गेल्या सॉरी अडीचशे वर्षापूर्वीपासून देगलूर शहरामध्ये देगलूर ते तिरुपती तिरुमला येथेपर्यंत झेंडा पदयात्रा या ठिकाणी चालू आहे. कारण देगलूर शहरामध्ये तिरुपती बालाजीचे भक्त खूप जण आहेत आणि अडीचशे वर्षापूर्वी अतिशय आर्थिक परिस्थिती सर्वांची दुर्बल होती, जाण्या येण्याचे साधन सुविधा नव्हती, म्हणून जे भक्तगण होते सर्व भक्ताच्या वतीनं, देगलूरकराच्या वतीनं कोणीतरी एकटा झेंडा घेऊन जायचं, जे आपली जे दक्षिणा आहे, जे मुडूप आहे ते तिरुपती बालाजीच्या तिजोरीमध्ये टाकायचं आणि सर्वांना त्याचं पुण्यकर्म लाभायचं. सर्वांच्या वतीनं झेंडा नेण्याची पद्धत गेल्या अडीचशे वर्षापूर्वीपासून नियमितपणानं या ठिकाणी चालू आहे. यावर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे तिरुपती बालाजीला हा झेंडा या ठिकाणी रवाना होत आहे. याला सर्व भक्ताच्या वतीनं या ठिकाणी मदनूरपर्यंत या ठिकाणी देगलूरकर या ठिकाणी सो म्हणजे सोडण्यासाठी जातात आणि तिथून मग पुन्हा ही परंपरा तिरुपतीपर्यंत चालू राहते. गेल्या अनेक दिवसापासून ही परंपरा देगलूर शहरामध्ये चालू आहे, तसंच अविरतपणाने या ठिकाणी चालू राहील. त्यासाठी सर्व भक्तगण, सर्व देगलूरचे तिरुपती बालाजीचे भक्तगण या ठिकाणी सहकार्य करत असतात. देगलूर हे संतांची भूमी आहे, देगलूर हे धार्मिक भूमी आहे, म्हणून या ठिकाणी ही परंपरा चालू आहे.